नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पीक पाहणी संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज आहे बारा तारीख आणि बारा तारखेला आहे ते आज पीक पाहणीची जे काही दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे पीक पाहणी करून घ्या. ज्या शेतकरी बांधवांना पीक पाहणी संदर्भात काही अडचण येत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा आणि आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जिथे की हजारो शेतकरी आहेत, तिथे तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होऊन जाईल. त्याचबरोबर जे की पोखरा टू पॉईंट झिरो असेल, त्यानंतर किसान सन्मान निधी असेल किंवा याच्या व्यतिरिक्त कुठलीही शेतकऱ्याची अडचण असेल, सोलार पंप असेल, या संदर्भात तुम्हाला जर काही अडचणी असतील तर आपला एक शेतकरी नावा शेतकरी राजा नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे एक हजार शेतकरी आहेत. डेली तिथे मिटिंगा होत असतात, म्हणजे जे शेतकऱ्यांसोबत चर्चा होत असतात आणि या चर्चेमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचे असेल आणि तुमचे जर प्रश्न सोडवण्याचे सोडवायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या ग्रुपची लिंक दिलेली आहे आणि तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता की इतर शेतकरी बांधवांचे आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, जे पीक पाहणीसाठी शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत, पुन्हा साईट चालत नाही, त्यामुळे लवकरात लवकर आज दिनांक अकरा नऊ रोजी तुम्ही जे आहे ते पीक पाहणी करून घ्या. खूप अडचणीला सामोरं जावं लागणार आहे पुढच्या दोन दिवसामध्ये, कारण की आज पीक पाहणी केल्यानंतर तुम्हाला पुढच्या दोन दिवसात साईट चालणं शक्य राहणार नाही, कारण जी शासनानं आहे ती तारीख वाढवून दिलेली होती, आता तारीख वाढ न न वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे खरीप हंगाम आहे त्या खरीप हंगामाची पीक पाहणी करून घ्या आणि साईट सध्या चालत आहे. ज्या शेतकरी बांधवांना काही अडचणी येत आहेत त्यांनी आपल्या ग्रुपवरती मेसेज करा, चर्चा तिथे करा, तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. कुठेतरी तुम्ही कुठेतरी भरण्यात चुकीचं असतं, त्याच्यामुळं तुमचा फॉर्म जे अर्ज आहे, जे पीक पाहणी आहे पूर्ण प्रोसेस होत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्या आणि आपल्या ग्रुपला जॉईन करा. महत्त्वाचं म्हणजे जे की सोलारचे काही प्रश्न असतील किंवा इतर तुमचे कुठलेही असतील, किसान सन्मान निधी असेल, लाडकी बहीण योजना असेल, पोखरा टू पॉईंट झिरो असेल किंवा इतर संदर्भात तुम्हाला कुठल्याही अडचणी असेल तर ग्रुपवरती आपल्याला पाहण्याचा, ग्रुपवरती सोडवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.